नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज बिहारच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडत आहे. आपल्याला माहीत आहे की पहिला टप्पा पार पडलेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जे काही वातावरण निर्माण झालं त्या सगळं वातावरणाकडे पाहता असं लक्षात येतं की बिहारमध्ये सत्ता <coughs> एन डी ए किंवा महागठ गठबंधन यांच्या दोन्हीपैकी कुणाच्याही हातात जाऊ शकते. म्हणजे एक वात एक बराबरीचा मुकाबला ज्याला ज्याला आपण म्हणतो तो मुकाबला पहिल्या टप्प्यामध्ये दिसला आणि आज दुसरा टप्पा आहे. आज बिहारची सत्ता कुणाच्या ताब्यात जाईल हे निश्चित होणार आहे. मित्रांनो, <clears throat> हे निश्चित होण्या अगोदर काही गोष्टीबद्दल आपण विचार करू शकतो किंवा आपण काही गोष्टी समजून घेऊ शकतो. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एन डी ए, ज्यामध्ये जे डी यू आहे, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, ज्यामध्ये लोक जनशक्ती पार्टी आहे, या तीन महत्त्वाच्या पार्ट्या आहेत आणि आणखी काही पार्ट्या आहेत. पण यांचा जो मतदा मतदार आहे तो प्रामुख्याने कोण आहे तर उच्चवर्णीय आहे आणि जे डी यूचा यादव आहे आणि लोक जनशक्ती पार्टी जी रामविलास पासवानची पार्टी होती, आता चिराग पासवान ती पार्टी पा सांभाळतात. तर त्या पार्टीच्या माध्यमातून काही दलित जो जोडले जा जातील आणि अशा पद्धतीने त्यांचं एक मतदार निश्चित झालेले आहेत. त्याचबरोबर महागठबंध गठबंधनचा जर विचार केला तर महागठबंध गठबंधनमध्ये सगळ्यात महत्त्वाची पार्टी म्हणजे राष्ट्रीय जनता दल, दुसरी पार्टी काँग्रेस, लेफ्ट पार्ट्या आणि इतरही आणखी काही पार्ट्या आहेत. या या पार्ट्या <coughs> दलित, यादव, ओ बी सी आणि मुख्य म्हणजे मुस्लिम जे आहेत, जे मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय जनता दलाच्या सोबत आहेत, आर आर जे डी सोबत आहेत, असं एकूण चित्र दिसतं आहे. खरं पाहिलं तर नितीश कुमार यांनी महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये निवडणुकीच्या एकदम तोंडावरती पाठवल्यामुळे अँटी इन्कम्बन्सी जी आहे ती काही प्रमाणामध्ये कमी झाली असं चित्र एकूणच बिहारमध्ये दिसतं आहे. आणि मग दुसऱ्या बाजूला जो यूथ आहे, जो यूथ म्हणजे जो महाराष्ट्र आणि सं संपूर्ण भारतामध्ये काम धंद्यासाठी जातो, नोकरीसाठी जातो, तो यूथ खरं पाहिलं तर त्याचं म्हणणं आहे की आम्हाला बिहारमध्येच काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे आणि यासाठी जे तेजस्वी यादव यांनी जी काही घोषणा केली की बिहारमधल्या प्रत्येक घरातल्या एका माणसाला सरकारी नोकरी मी देणार, तर या त्यांच्या घोषणेने तो यूथ जो आहे तो प्रभावित झालेला आहे आणि त्याला वाटतं की तेजस्वीचं सरकार आलं पाहिजे आणि म्हणून तो एकीकडे तेजस्वीच्या बाजूने आपली मतं व्यक्त करताना दिसतोय, तेजस्वी यादव यांना समर्थन देताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला जर तुम्ही महिलांना विचारलं तर महिला नितीश बाबू खूप चांगले आहेत अशा पद्धतीने म्हणतायत <coughs> आणि नितीश बाबूकडे त्यांचा कल दिसतो. याच्यामध्ये भाजप तसं पाहिलं तर त्या भाजप कुठेच नाही आहे, पण भाजप अतिशय हुशारीने त्यांच्याकडे असलेलं मॅन पॉवर, त्यांच्याकडे असलेलं सत्तेचं पॉवर हे सगळ्याच युटिलाइज करून ते केंद्रामध्ये शा म्हणजे सेंटरमध्ये कसं राहील हा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतोय. भाजप तसं पाहिलं तर जी महाराष्ट्रामध्ये स्थिती होती की ब मोठा भाऊ छोटा भाऊ, तशी स्थिती बिहारमध्ये पण होती. इकडे मोठा भाऊ उद्धव ठाकरे म्हणायचे भाजप, आता तिकडे नितीश कुमार आहेत. पण उद्या जर निवडणुकी झाल्या आणि त्यामध्ये भाजपाला जर चांगल्या सीट मिळाल्या तर कदाचित नितीश कुमार मोठ्या भावाचे छोटे भाऊ <coughs> व्हायला त्यांना वेळ लागणार नाही आणि यामुळे एक नाराजी जी आहे ती थोडीशी भाजपच्या प्रती दिसते. कारण भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अधिकृतपणे अशी घोषणा केली नाही की आमची सत्ता आली तर मुख्यमंत्री जे आहेत ते नितीश कुमार होतील, असं लोकांना वाटत होतं की ते तशा पद्धतीची घोषणा करतील, पण तशी घोषणा त्यांनी न केल्यामुळे पहिल्या ज्या मतदानाचा जो पहिला टप्पा होता त्यामध्ये लोकांची काही प्रमाणामध्ये नाराजी दिसत होती. आणि आता दुसऱ्या याच्यामध्ये त्यांनी थोडंसं चेंज केलं आहे की ते म्हणतात की निवडणुका नितीश <coughs> कुमारांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील आणि पुढेही नितीश कुमारच राहतील, अशा पद्धतीचं आता जोरदार ते समर्थन करताना दिसत आहेत. पण यामध्ये <coughs> खरंच सत्ता कुणाची येईल हा जर विचार केला तर तितकं सोपं नाही आहे सांगणं. जर तुम्ही काही महिन्यापूर्वी जर विचारलं असतं तर काही महिन्यापूर्वी असं स्पष्ट वाटायचं की आता अँटी इन्कम्बन्सी आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे आणि या सगळ्यांना उत्तर म्हणजे एकच आहे, तेजस्वी यादव. आणि तेजस्वी यादव शंभर टक्के सत्ता परिवर्तन करतील अशा पद्धतीचं चित्र होतं. आणि असं असताना अचानक त्यांनी निवडणूक आयोगाने, आता निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीसोबत काम करतो, पार्टीसाठी काम करतो असं राहुल गांधी म्हणालेच आहेत, तर ते निवडणूक आयोगाने एस आय आर आणलं आणि त्याच्या माध्यमातून मग त्यांनी सर्वे करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये विरोधी पार्टीचं असं मत होतं की या माध्यमातून जे तेजस्वी यादव काँग्रेसचे जे काही मतदार आहेत त्यांची नावं कमी करणं आणि इतर नावं जे भाजपासाठी मतदान करतील अशी नावं वाढवणं, म्हणजे थोडक्यात याद्या याद्यांमध्ये थोडीशी गडबड करणं, अशा पद्धतीचा हा निवडणूक आयोग आणि भाजपाचा डाव आहे असा आरोप तेजस्वी यादव, राहुल गांधी यांनी केला. आणि हे त्यामुळे एक लोकांना पण चित्र तसं वाटायला लागलं आणि लो लोकही इलेक्शन कमिशन आणि बी जे पी यांच्याकडे संशयाने पाहत आहेत असं चित्र बिहारमध्ये तयार झालं आणि त्याचा थोडासा तोटा त्यांना निश्चितपणे सहन करावा लागेल. परंतु काही झालं तर बिहारमधली सत्ता आपण सोडायची नाही अशा पद्धतीचा एक निश्चय किंवा निर्धार भारतीय जनता पार्टी आणि जे डी यूचं म्हणता येणार नाही, पण भारतीय जनता पार्टीने केलेला दिसतोय. आणि यासाठी मग वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी गोष्टी करायला सुरुवात केलेल्या आहेत. अगदी आता काल परवा एका न्यूज चॅनलमध्ये असाही आरोप केला की काही गाड्या, स्पेशल गाड्या सोडल्यात की ज्या बाहेरच्या राज्यातील लोकांना घेऊन बिहारमध्ये येतील आणि मतदान करायला सांगतील. आता थोडक्यामध्ये काय आहे की याचा खर्च कोण करतो या गाड्यांचा, कारण मतदार मतदारांना घेऊन येणं हे खर्चिक आहे आणि हा खर्च जो करतो साहजिकच खर्च करणाऱ्याकडे त्या मतदाराचा कौल असतो आणि तो त्याला मतदान करतो, अशा पद्धतीचं हे असतं. म्हणजे जो आमिष दाखवणं हा जो भाग आहे की कुठली पार्टी निवडणुकीमध्ये मतदारांना आमिष दाखवू शकत नाही, ते बेकायदेशीर आहे, अशा पद्धतीचं असतानासुद्धा काही लोक, भाजपाचे लोक त्यांना सहकार्य करतायत आणि ते अगदी मीडियामध्ये पण सांगतात की हो, आम्ही लोकांना मतदानासाठी घेऊन बिहारमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. तर त्यांचा दावा हा पण आहे की जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मतदान मतदान झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही करतो असा त्यांचा दावा आहे. पण या सगळ्यातून एक गोष्ट आहे, म्हणजे मी जे म्हटलो की काही झालं तर सत्ता परिवर्तन होऊ द्यायचं नाही हा भाजपचा निश्चय, आणि दुसऱ्या बाजूनी तेजस्वी यादव, राहुल गांधी यांनी पूर्णपणे कंबर कसून अगदी अभिनय तो कभी नाही असं म्हणून ते सत्ता परिवर्तनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसत आहेत. कधी नव्हे ते राहुल गांधी आणि तेजस्वी यादव हे लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये सांगतायत की हे जे मोदी सरकार आहे किंवा जे जे डी यूचं सरकार आहे हे कशा पद्धतीने लोकांना फसवतं आहे असा प्रचार ते मोठ्या प्रमाणामध्ये करताना दिसत आहेत. पण ही निवडणूक, प्रश्न हा आहे की ही निवडणूक एवढी महत्त्वाची का झालेली आहे? तर त्याचं कारण असं आहे की बिहारमध्ये सत्ता जर तेजस्वी यादवकडे गेली तर निश्चितपणे केंद्रामधलं जे सरकार आहे त्याला धक्का लागू शकतो, ते कोसळू शकतं थोडक्यात. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी खूप अगदी काय म्हणू आपण त्याला, सर्व प्रयत्न करून ते सत सरकार आपल्याकडेच कसं राहील यासाठी प्रयत्न क करतायत असं दिसतं आहे. मी जे म्हणालो तुम्हाला की याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत आणि बिहारचं सरकार आणि केंद्रातील सत्ता स्थिरता याचं खूप जवळचं नातं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की केंद्रातील जे सरकार आहे ते बहुमताचं सरकार नाही आहे, ते नितीश कुमार आणि आपले हे चंद्रबाबू नायडू यांच्या आधाराने ते सरकार उभं आहे. त्यामुळे इकडे बिहारमध्ये जर काही झालं किंवा चंद्र आपला नितीश कुमार यांनी जर आपलं ब बाजू बदलली तर सरकार पडण्याची शक्यता निर्माण होईल. लगेच पडणार नाही सरकार, पण तशा पद्धतीचं एक वातावरण तयार होईल आणि मागे पुढे सरकार पडूही शकतं. तर हे आहे. आणि <clears throat> अनेक तज्ज्ञ म्हणतात की जर का खाली बिहारमध्ये सत्ता परिवर्तन झालं तर बरेचसे जे खासदार आहेत, जे जे डी यूचे असतील किंवा भाजपाचे असतील, कुठले असतील, हे इकडे वळू शकतात. अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण होऊ शकतं. आणि आपण बघतो की बिहारमध्ये एक दोनशे त्रेचाळीस विधानसभे सभाच्या जागा आहेत, यामध्ये एकशे बावीस जागा भाजप आणि एकशे बावीस जागा जे डी यू निवडणूक लढवत आहे. परिणामी ओ बी सी यादव जे आपण म्हणतो आणि उच्चवर्णीय ज्याच्यामध्ये ब्राह्मण आहेत, भूमिहार आहेत, राजपूत आहेत, कायस्थ आहेत, यांचं एकत्रित मतदान एन डी एला होऊ शकतं असं एक आहे. पण त्यांना मुस्लिम मतदार जे आहे ते मिळण्याची शक्यता अगदी नसल्याच्या बरोबर आहे. म्हणजे मिळणं खूप कठीण आहे, मिळतील काही पण खूप कमी मिळेल. पण इकडे मात्र महागठबंधनमध्ये मात्र मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, यादव मोठ्या प्रमाणात येतील, दलित मोठ्या प्रमाणामध्ये येतील. त्यामुळे यांची निवडून येण्याची शक्यता जी आहे ती कैक पटीने महागठबंधनची वाढलेली आहे. आणि बिहार निवडणुकीमध्ये महिला आणि युवकांची मोठी भूमिका यासाठी मानली जाते की युवकांना नोकरी नाही आहे आणि प्रत्येक घरामध्ये एक नोकरी देण्याची जी काय घोषणा केली तेजस्वी यादवने, त्यामुळे युवक तेजस्वीकडे आला आणि महिलांच्या खात्या खात्यावरती दहा हजार रुपये गेले, त्यामुळे महिला इकडे नितीश कुमार यांच्याकडे त्यांचं मतदान होईल असं एकूण चित्र दिसतंय. पण सगळ्याच महिला काही नितीश कुमार यांना मतं देतील असं म्हणता येणार नाही, कारण आपली जी हे आहे काय म्हणू आपण त्याला, जी कुटुंबाची जी काही रचना आहे, कुटुंबाचं जे काही स्ट्रक्चर आहे ते मातृसत्ताक नाही आहे, पितृ पितृसत्ताक आहे. त्यामध्ये पुरुष जे आहेत ते कुटुंब नियंत्रित करत असतात. मग आता साहजिकच आहे की एखाद्या पुरुषाला वाटलं की बाबा तेजस्वी कुमारला ते तेजस्वी यादवनाच मतदान द्यायचं, ते ते नितीश कुमारला जाणारं जे महिलाचं मतदान आहे ते थांबू शकतात आणि त्यांना सांगू शकतात की नाही, आम्ही तेजस्वीच्या बाजूने आहोत, तूही तेजस्वीच्या बाजूने मतदान करायला पाहिजे, अशा प्रकारे ते बोलू शकतात. त्यामुळे महिलांचं मतदान शंभर टक्के नितीश कुमार यांना जाईल असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. आणि जसं मी पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हटलं तर यादव आणि मुस्लिम मतं या दोन्ही टप्प्यामध्ये तेजस्वी यादव यांच्याकडे जातील असं दिसतंय. आणि या सगळ्यामध्ये निवडणूक आयोगाची भूमिका जी आहे ते पक्षपातीपणाचं पणाची आहे असा अशा प्रकारचा आरोप झालेला आहे आणि ते चित्र दिसतं पण आहे. आता का काही असंही म्हणतात की त्यांनी <coughs> जे निवडणुकीसाठी जे मनुष्यबळ लागतं ते त्यांच्याच त्यांची सत्ता जिथे आहे त्या सत्त्यातले अधि त्या स सत्तेमधले अधिकारी किंवा कर्मचारी वर्ग त्यांनी इकडे बिहारमध्ये आणलेले आहेत आणि त्या त्यामुळे काही गडबडी ते करू शकतात किंवा गडबडी ज जरी केल्या तर ते शांतपणे त्या गजब गडबडी पाहतील, अशा पद्धतीचा आरोप जे आहे तो विविध जे विरोधी पक्षातली लोकं आहेत ते करताना आपल्याला दिसतात. ते एकूणच हे जी ही जी निवडणूक आहे ही खूप अटीतटीची निवडणूक आहे आणि आज मतदा मतदानाचा शेवटचा टप्पा आहे, म्हणजे दोनच टप्पे होते, तर हा दुसरा टप्पा आहे. त्यामुळे चौदा तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल आणि <coughs> पुढचं जे राजकारण आहे ते अतिशय महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग टप्प्यावरती येणार आहे. यामध्ये लोकशाहीचा पण प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये दर पाच वर्षांनी सत्ता पालट झाला पाहिजे. जर नाही झाला तर कुठलाही पक्ष असो तो, म्हणजे काँग्रेस असो किंवा आणखी कुणी असो, भाजपा असो, जर दोन दोन टर्म त्यांना मिळाल्या तर ठीक आहे, पण तिसऱ्या टर्मला मात्र ते त्यांनी सत्तेवरती आलं नाही पाहिजे. हे लोकशाहीसाठी चांगलं असतं. आणि आता लोकशाहीसाठी चांगलं असल्या असणाऱ्या गोष्टी घडत आहेत की व्यक्ती व्यक्तीकडे किंवा जे काही संसाधनं आहेत तर संसाधनं असलेली लोकच आपल्याकडे सातत्याने मतदान मिळून सत्तेवर राहतात, हे आपल्याला पाहायला चौदा तारखेला मिळेल. मित्रांनो, हे आजचं फक्त काही गोष्टी मला तुमच्याशी बोलावंशा वाटल्या, त्या आपल्याशी मी चर्चा केल्या. याबद्दल तुमचं काही मत असेल तर मला निश्चित सांगा. आपण या बिहारच्या निवडणुकीबद्दल निकाल लागल्यानंतरही आपण यावरती बोलू आणि कुठले घटक आणि कुठली परिस्थिती या सगळ्या याच्यामध्ये काम करते हे आपल्याला पाहावं लागेल. आणि एक देश लोकशाहीवादी राहिला पाहिजे. लोकांची लोकांची मतं कुठलंही आमिष न घेता लोकांनी मतदान दिलं पाहिजे आणि लोकांचा जो सेन्स आहे तो सेन्स चांगला डेव्हलप झाला पाहिजे. या दृष्टीने आपण प्रयत्न करूया, या दृष्टीने आपण चर्चा करूया. आता मी इथे थांबतो, आपण पुन्हा भेटूया आणि पुन्हा या विषयावरती वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करूया. धन्यवाद, भेटूया.